chopda तालुक्यात हरभरा कापणीला सुरुवात, अनियमित पावसामुळे हरभऱ्याच्या उत्पन्नात घट. chopda तालुक्यात यावर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने आणि थंडीचे प्रमाण देखील कमी असल्याने जमिनीत ओलावा नसल्याने कोरडवाहू हरभरा उत्पादक शेतकऱ्यांच्या यावर्षी उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट निर्माण झालेली आहे. मार्केटला गावरान हरभऱ्याला 6,000च्या वरती भाव नाही. खर्च मोठ्या प्रमाणावर, खत, फवारणी, बियाणे यांचे भाव गगनाला भिडले आहे, परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला भाव मिळत नाहीये. तालुक्यात कोरडवाहू हरभऱ्याची कापणी सुरू आहे. कापणीनंतर काढणी, मग मार्केटला विक्रीसाठी जाईल. सगळी मेहनत शेतकऱ्यांना घेऊन देखील शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, अशी खंत कोरडवाहू हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
3 बिघा हरभरा आहे सर. हा 3 बिघा हरभरा लावून आपल्याला रग्गी हंगामात यावर्षी पाऊस झाला नाही जास्त करी. पाऊस झाला नसल्या कारणाने आपण तरी तो हरभरा कोल्हांचा पेरलेला होता. त्या 3 बिघ्यात जेव्हा मला जो खर्च लागलेला आहे आतापर्यंत तर 30-35 हजारपर्यंत खर्च लागून गेलेला आहे. 10 ते 15 बाई मजुरी कापायला लागते आणि आज गोळा करण्यासाठी कमीत कमी 5-6 मजूर आहे. एवढं करून सुद्धा हातला हात सुद्धा भेटत नाही शेतकरीला. करायचं काय, पण आता नाविलाज आहे. शेवटी शेती आपली घरची असल्या कारणाने आपल्याला करावंच लागणार आहे. यावर्षी मी इकडे परतनभर कापूस सुद्धा लावलेला होता, पण कापूस बोंड आडी पडला असल्या कारणाने ते सुद्धा यावर्षी त्याचा सुद्धा खर्च निघालेला नाही आहे.
नाही. आता किती उत्पन्न येईल अशी अपेक्षा आहे?
मला तर अपेक्षा जास्त जास्त तर 6-7 क्विंटलचा वर येणार नाही सर. हा
जर पाऊस चांगला राहिला असता तर?
पाऊस चांगला झाला राहिला असता तर शेतीला थोडं थंडावा राहिला असता तर ते कमीत कमी आपल्याला इथं 12-13 क्विंटलच्या पुढे हरभरा आला असता, गावठी हरभरा. आणि गावठी हरभराला कधीच भाव नसतो,
भाव नसतो. शेतकरी जो आहे तो मेहनत करत राहतो.
तर त्याला मेहनत तर करावाच लागणार आहे शेतकरीला. त्याची जर शेती असल्या कारण तो करणारच आहे मेहनत. तर शेवटी काय आहे, सरकारवर डिपेंड आहे, भाव भेटत नाही वेळेवर, असा विषय.
हम्म. आणि निसर्ग साथ देत नाही.
हा निसर्ग साथ देत नाही.
आणि हे जे बाकी मटेरियल जे आहे फवारणी त्याला ते मग
मटेरियल फवारणी दुप्पटचे भाव वाढलेले सर.
भाव वाढलेला आहे. आणि
जेव्हा आपण घ्यायला जातो त्यावेळेस भेटत नाही मटेरियल.
हम्म.
हा विषय होऊन गेला. शेतकरी बिचारा त्याच्यासाठी काय पता करतो पण भेटत नाही
नाही. आणि त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नसतो.
आणि शेतकऱ्याच्या मालाला भावच नसतो डायरेक्ट.
नसतो. फक्त मेहनत हमाली करावं लागते.
त्याने फक्त मेहनत हमाली करावी आणि फक्त तिथं मार्केटला द्यायचा, तिथं शेतकरीला भाव भेटत नाही.
नाही. काय नाव?
Loknayak news.